बैठो बैठो भैया, तुम बैठो बैठो, यहाँ बैठो, इधर बैठो ना.
हाँ,
ठीक है, बसले का?
बसले का सगळे? बोलू आता मी?
हाँ,
मी बोलू का? सर्वांना विनंती आहे शांततेने. आदरणीय आमचे इकडे देश नका थोडे, देश नका. आमचे आदरणीय कर्तव्यदक्ष भुसावळ विभागाचे न्यायमूर्ती, न्यायदेवता, ज्यांनी सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, बहुजनांना, सर्व जाती धर्मियांना नेहमीच सदैव चोवीस तास न्याय दिलेला आहे, असे आमचे न्यायदेवता आदरणीय पाटील साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल सर्व हिंदू मुस्लिम जनतेच्या वतीने मनापासून त्यांचं स्वागत करतो.
अरे मोबाईल नीचे करो पीछे का.
साहेब, या ठिकाणी आत्ताच आमचा दोन तासापूर्वी वरणगावमध्ये एक मोठा भोगावती नदीपासून एक इन्साफ दो आक्रोश महामोर्चा आम्ही त्या ठिकाणी हिंदू मुस्लिमांनी काढला. सर्व पक्षीय मोर्चा आमचा त्या ठिकाणी आम्ही काढला. वरणगाव पोलीस स्टेशनवरती आम्ही गेलो. त्या ठिकाणी आम्ही दीड तास ठिय्या आंदोलन केलं. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत आम्हाला लेखी मिळत नाही, त्यावेळेस जे आहे आमचे आदरणीय डीवायएसपी मुक्ताईनगर शिंदे साहेब, इन्स्पेक्टर भरतजी चौधरी साहेब हे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्व आमची त्या ठिकाणी निवेदन आम्ही दिलं. निवेदनामध्ये आमची मागणी होती की गेल्या महिन्याला चार तारखेला आरिफ अली समद अली या तरुण पोराचं निगुर्ण हत्या त्या ठिकाणी करण्यात आली आणि जे मारेकरी आहेत त्यापैकी काहींना अटक झाली, दोन आरोपी अद्यापही फरार आहेत. तर या फरार आरोपींना त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे आणि त्यांना त्या ठिकाणी फासावर लटकवलं पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी कठोर शासन झालं पाहिजे. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वलजी निकम साहेबांची नियुक्ती झाली पाहिजे. सीबीआय संपूर्ण या घटनेची चौकशी झाली पाहिजे. त्यांची प्रॉपर्टी जप्त होऊन त्यांच्या प्रॉपर्टीवरती बुलडोजर चालवलं पाहिजे. त्यांना एन्काउंटरही केलं पाहिजे. त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना झोपडपट्टी दादा कायदा लावला पाहिजे. त्यांच्या सर्व नातेवाईकांना जे त्यांच्या गँगला तडीपार केलं पाहिजे. पाच पाच वर्ष पाच पाच जिल्हे, अशी देखील आमची या ठिकाणी साहेब न्यायदेवता म्हणून आपल्याकडे आमची मागणी आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की तुम्ही आम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. साहेब, सर्व निवेदनावरती मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू महिलांच्या, हिंदू पुरुषांच्या सह्या आहेत आणि सर्व पक्षी आम्ही या ठिकाणी आपल्याकडे आलो आहोत. आमचं हे निवेदन या ठिकाणी आपण स्वीकारावं आणि आम्हाला आश्वासन द्यावं अशी आपणास विनंती आहे. आणि साहेब, आम्हाला या पत्राच्या आधारावरती आपण देखील एक लेखी पत्र आम्हाला द्यावं ही विनंती आहे. बरोबर?
ओके.